नुकत्याच दिनांक 31 मार्च 2024 अखेर संपत असलेल्या आर्थिक वर्षात आपला वार्षिक लेखाजोखा पूर्ण करण्यात नेहमीप्रमाणेच अग्रेसर राहत तसेच एकूण व्यवसायात वर्षाच्या कालावधीत रक्कम 112 कोटींची वाढ करत बँकेनं 0% नेट एनपीएसह रुपये 11.50 कोटींचा ढोबळ नफा आणि रुपये 5 कोटी 98 लाखांचा निखळ नफा प्राप्त केलाय आणि 1000 कोटींच्या व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली आहे. नाशिक रोड व्यापारी बँक आजही 2024चे आर्थिक वर्ष संपताना अग्रेसर ठरली आहे. बँकेनं आपली आर्थिक आकडेवारी उच्चतम राखली आहेच, मात्र त्याचबरोबर ग्राहक खातेदारांना देण्यात येणाऱ्या सेवा सुविधांमध्ये देखील लक्षणीय वाढ केली आहे. आकडा कोटींमध्ये: ठेवी 606.72, कर्ज 382.02, गुंतवणूक 312.93 झाली असून जवळपास 13 टक्क्यांची वार्षिक वाढ झाली आहे. बँकेनं स्वतःचा क्यूआर कोड उपलब्ध करून देण्याबरोबरच यूपीआय सुविधा देखील ग्राहकांकरता चालू केली आहे. यूपीआयद्वारा आपल्या बँकेचे खातेदार एका दिवसाला रुपये 1 लाखांपर्यंतच्या रकमेची देवाणघेवाण करू शकतील. बँकेनं संपूर्ण डिजिटलायझेशन करून जनमानसात इमेज बिल्डिंगचं काम केलंय. याचबरोबर मोबाईल बँकिंग सेवा देखील ग्राहक खातेदार वापरत आहेत. या सर्व सुविधेमुळे बँकेचे सर्व खातेदार घरात राहून बँकेची सर्व व्यवहार करू शकतील, जसं की मुदत ठेव, बिले भरणे, आरटीजीएस, एनईएफटी आदी. मात्र याकरता बँकेचे मोबाईल बँकिंग ॲप डाउनलोड करणं बंधनकारक आहे. बँकेची स्वतःची यूपीआय सुविधा उपलब्ध. याद्वारा दैनंदिन 1 लाख रुपयांपर्यंत व्यवहार करता येणार. फोनपे, जीपे, पेटीएम, भीम ॲप, व्हॉट्सॲप आणि या डिजिटल चॅनल माध्यमानं 24/7 बँकिंग चॅनलला ग्राहकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी दिली आहे.
यावर्षी बँकेला 11 कोटी 50 लाखाचा नफा झाला आहे. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं आनंदाची गोष्ट एक, तर बँकेने स्वतःचा क्यूआर कोड उपलब्ध करून देण्याबरोबरच यूपीआय सुविधा देखील ग्राहकांकरता चालू केली आहे. यूपीआयद्वारे आपल्या बँकेचे खातेदार एक दिवसाला 1 लाखापर्यंतची रकमेची उलाढाल त्या ठिकाणी देवाणघेवाण करू शकतात. त्याचबरोबर जनमानसामध्ये मोबाईल बँकिंग अनेक ज्या सुविधा लागतात, त्या सर्व सुविधा बँकेच्या माध्यमामधून या ठिकाणी आपण चालू केलेल्या आहे. हे काही बँकेची प्रगती झालेली आहे. या प्रगतीमध्ये खऱ्या अर्थानं बँकेचा ग्राहक, बँकेचे सभासद या लोकांचा फार मोठा योगदान या ठिकाणी आहे. बँकेचे जे कर्जदार आहे, त्यांनी देखील वेळेवर हप्ते भरल्यामुळे बँकेचा एनपीए देखील शून्य झालेला आहे. आणि म्हणून मी सर्व संचालक मंडळाच्या संचालक मंडळाच्या वतीनं, बँकेच्या स्टाफच्या वतीनं सर्व ग्राहकांचे मनपूर्वक आभार मानतो.
या पत्रकार परिषदेस बँकेचे कार्यकारी अध्यक्ष निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष मनोहर कोरडे, संचालक सुनील आडके, रामदास सदाफुले, सुधाकर जाधव, प्रकाश घुगे, वसंत अरिंगळे, राम गायकवाड, जगन्नाथ आगळे, गणेश खरजूल, सुनील चोपडा, अरुण जाधव, अशोक चोरडिया, विलास पेखळे, योगेश नागरे आणि अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिकरोड.